Leather world genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
Hingoli लोकसभा मतदारसंघामध्ये रामप्रसाद नारायणराव बांगर यांनी उमेदवारी अपक्ष म्हणून दाखल केलेली आहे. त्यांचा अजेंडा काय राहील आणि निवडून आल्यानंतर काय करतील याबद्दल काय म्हणालेत बांगर, बघूया.
दुष्काळ जिल्हा आहे. आज या दुष्काळ जिल्ह्यामध्ये पहिला खासदार होता, मात्र खासदार नसल्यावर होता, कारण त्यांनी निवडून आले मात्र कोणाला त्याचा चेहरासुद्धा माहीत नव्हता आणि त्यांनी काही कार्यसुद्धा केलेलं नाही. आज दुष्काळामध्ये इथं Hingoli जिल्ह्यामध्ये पाऊस पाणीसुद्धा झाले, विमा येता येता सुद्धा या खासदाराला मिळालेला नाही. ही, हे प्रश्न लोकसभेमध्ये मांडण्यासाठी मी मराठा समाज व बहुजन समाजाकडून मी उभं टाकीत आहे. आणि यायचा प्रश्न म्हणजे खूप प्रश्न आहेत, असे सांगायसारखे बी नाहीत की ते तर जनतेला माहीतच आहेत. आज जनता दाखवून देईल की हे, हे कशासाठी उभं टाकलो.